आदिवासी विद्यार्थ्यांसाठी टार्टीद्वारे जी काही प्रक्रिया राबवण्यात आली होती ती आता अंतिम टप्प्यात आहे. आदिवासी विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. याच्यानंतर पुन्हा सहा महिन्यांनी एक याड येईल, जे विद्यार्थी याच्यात लागले नाही, कारण आदिवासी विद्यार्थ्यांना पोलीस आणि मिलिटरी प्रशिक्षण मोफत आहे. त्याची ऍडमिशन प्रक्रिया, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम चालू आहे. हे विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणून आले आहे. ठीक आहे, हे रांग लागली आहे पोरायची. इकडे ना हे ऍडमिशन प्रोसेस चालू आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम चालू आहे. आणि याच्यात मुलं बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातून आली आहे. आणि हे सगळे आता मुलं मुली सगळी ॲडमिशनची प्रक्रिया चालू आहे. विशेषतः बऱ्याच विद्यार्थ्याकडे कास्ट आहे पण व्हॅलिडिटी नाही आहे आणि त्याच्यामुळे अनेक विद्यार्थी याच्यापासून वंचित राहू शकते किंवा त्यांना आता ते दाखल करण तर त्यांना होल्डवर आम्हाला ठेवायला सांगितलं होतं. तर थोडंसं काहीतरी प्रशासनाने याच्यात दखल घेऊन थोडंसं या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. बऱ्याच विद्यार्थ्याकडे व्हॅलिडिटी नाही आहे. ठीक आहे, म्हणजे अधिकाऱ्याचं म्हणणं पडलं का आदिवासी लोकांमध्ये प्रचंड डुप्लिकेट कास्ट सर्टिफिकेटचं प्रमाण आहे, चौतीस पस्तीस हजार लोक आहेत, त्यासाठी आम्ही समिती गठीत केली आहे. आता ह्या विद्यार्थी दहावी पास झाल्याच्या नंतर सायन्सवालेच विद्यार्थी व्हॅलिडिटी काढतात, पण आता यांच्यासाठी स्पेशल लेटर टार्टीद्वारे पाठवलं म्हणजे ठीक आहे, आणि यांना व्हॅलिडिटीसाठी त्या पावतीवर ॲडमिशन करायची आणि त्यांना होल्डवर नेक्स्ट बॅचला घ्यायचं. पण जे विद्यार्थी आहे आता एका वर्षाचंच का उत्पन्नाचा दाखला मागितला आहे तो दोन लाख रुपये. तुम्ही कुठून आले? तुळजापूर, नागपूर. तू कुठून आले? तुळजापूर, उस्मानाबाद.
नाही.
नागपूर, नागपूर. हे मुलं आले नागपूर. कोण्या गावचं आहे?
किती वाजले कानलवार टाकरगाड.
कुठचे आहे रे? वाशिम, कारंजा. वाशिम, कारंजा का? लय दुरून आले. काय नाही आले रे? बसनं आले? म्हणजे बाईकनं आले का काय? बाईक एवढ्या दूर? हा, एवढ्या दूर बाईक? अरे पुण्याहून आलो होतो मी बाईकनं. बरं आलं. आणि त्याच्यानंतर ही सगळी ऍडमिशन प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना राहण्यासाठी आपलं दहा हजार रुपये पर महिन्याचे स्टायपंड भेटणार आहे, म्हणजे सहा महिन्याचे साठ हजार रुपये, पुस्तकासाठी बारा हजार रुपये आणि मोफत क्लासेस, ठीक आहे, त्याची फी सुद्धा शासन भरणार आहे. त्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे हाच उद्देश आहे. आणि याच्यानंतर जागे राहायचा, जेव्हा ॲड येईन पुन्हा डबल तेव्हा मी व्हिडिओ टाकीन. ठीक आहे, ही ॲडमिशन प्रक्रिया आता चालू आहे, मुलं फॉर्म भरून राहिली. ठीक आहे.
तुम्ही कुठचे आहे का? कुठून कुठून आले तुम्ही? काटोल, नागपूर, नागाझरी, बुलढाणा ना, कोंडाई, काटोल कोंडाई. तू कुठून आली का? तू कोंडाई, सेलू. ओके. हे बाई पोरं वेटिंगमध्ये आता सध्या आहे, फॉर्म भरणं चालू आहे. हे इकडे मुलं आहे. तुम्ही कुठे गावचे आहे? अमरावतीतून आले का? बोथली, किनाय बोथली, नटाया बोथली ना, सेलूगाव. ठीक आहे. तुम्ही कुठून आले? भानसोली, जिल्हा वणी, वणी होती, नागपूर, वर्धा, कारंजा. अच्छा. अरे तू रवी कल्ला आहे का?
नाही, विनायक.
विनायक भाऊचा पोरगा आहे का तू? आणि रवी पोराचा फोन आला होता, चौधरी. नाही, रवी चौधरी नाही, हा त्या घरापाशी हा रवी म्हणाली.
रवी
त्याचा नंबर लागला का?
नाही.
नाही का? हे इकडं पोरायचं फिजिकल चेस्ट आणि हाईट मोजासाठी प्रोव्हिजन केली आहे. ठीक आहे, स्पेशल रूम आहे हाईट आणि हे मोजासाठी. मोठे नाही का?
हा, एक मिनिट बोला थांब.
कोणा मोजाची आहे? हो.
बाबा ये पोरा. पटकन लगेच.
हाईट गीट
बॅग काढ. अरे काढलं कमी होती ते बॉडी दिसली खतरनाक है ना सर. बॉर्डर की बगडी लावतो दोन्ही बगडी एकाच नको लावू, दोन्ही हात असं असं कर, हात हा हात लाव दोन्ही बगडी वा शाबास. जमलं नाही. हे बघ, अशी चूल कर बरोबर पाहिजे व्यवस्थित. शाबास. इकडे कर थोडंसं असं खाली कर. हां शाबास. बस इथले सर. ओके. छाती घेऊन छाती गिर बरोबर. शर्ट नको घालू, शर्ट नको घालू.
शर्ट नको घालू, तर चेस्ट मोजायची आहे.
छाती मोजायची आणखी. बॉडी बॉडी खतरनाक दिसू राहिली की नाही?
सांगून जा.
अबे छाती कमी आहे. सिंपल ठेवा.
आता एक फार कर, दम घे, दम असं.
फुगो फुगो
हा
फुगो तर मस्त आहे हा.
हा नाही, दम घ्यायला लावायचा तेव्हा फुगते ते.
फुगो तर मस्त आहे. हे असं आहे ना, हे असं आहे, तर हे पूर्ण अशी टाईट करायची आहे. ठीक बस.
नाही तर दम घ्यायला लावायचा, दम घेतल्यावर आपोआपच फुगते.
श्वास घे.
दम घे, पूर्ण दम घे, आतमध्ये घे, श्वास घे ना, श्वास लांब श्वास घे, दाबून ठेव.
हा
अबे लांब श्वास घे, दाब ना.
हा फुगो फुगो आता.
हा
हा बघ. ठीक आहे.
तर
दीपक दुकानात नाही का सर? तुमचं पार्टनर म्हणून.
हे अशी ऍडमिशन प्रक्रिया आता चालू आहे टायटीची. काही दिवसात बार्टीची ऍडमिशन प्रोसिजर चालू होणार आहे. ठीक आहे, कारण बार्टीचं अजून आम्हाला डेस्कटॉपवर विद्यार्थ्याची यादी आली नाही, म्हणून बार्टीची प्रक्रिया चालू झाली नाही. एक दोन दिवसात ती होऊन जाईल. ही आता ऍडमिशन प्रक्रिया पंचवीस तारखेला संपणार आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी Phoenix Career Development Academy option select केला आहे, त्यांनी पंचवीस तारखेच्या आत आपलं सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट करा, ही कळकळीची विनंती. नाहीतर मग वंचित राहिले तर मग माझ्या नावानं बोंबलू नका. धन्यवाद.
ठीक
कट कर ना, कटचा ऑप्शन ना.
कॅप्शन दिलं होतं ना पहिले.
हम्म.